नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सावधान, राज्यातील अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस. सध्या राज्यात मान्सूनचा कहर दिसून येत आहे. राज्यातील अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालाय. यंदा जूनच्या सुरुवातीला पावसानं काहीसा ब्रेक घेतला. त्यानंतर जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस पुन्हा सक्रिय झाला असून गेल्या दोन दिवसांपासून अनेक ठिकाणी धो धो पाऊस पडत आहे. दरम्यान पुढील काही दिवसात पावसाचा जोर आणखी वाढणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. पुण्यासह मुंबई, कोकण आणि मध्य व पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार तर अनेक भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. येत्या तीन ते चार दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. राज्यात चौदा ते एकोणीस जून दरम्यान अतिमुसळधार पावसाचा धोका कायम राहणार.